अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत की बघा, आपण जेव्हा महाराजांची सेवा करतो तेव्हा आपली इच्छा कधी कधी पूर्ण होत नाही किंवा आपण आत्तासुद्धा तुमचं खूप मानसिक खच्चीकरण झालं आहे, तुम्हाला कोणी रिस्पेक्ट देत नाही, तुमच्या मिस्टरांचं आणि तुमचं नेहमी वादविवाद होत असतात, इतके वादविवाद होत आले की आता तुमची जी सिच्युएशन आहे ती डिवोर्सपर्यंत झालेली आहे. जेव्हा आपल्या मनासारख्या गोष्टी घडत नाही किंवा स्वामी आपल्या इच्छा पूर्ण करत नाही असं जर आपल्याला वाटत असेल तर तेव्हा काय करावं? तेव्हा सगळ्यात महत्त्वाचं, किंवा सगळे मार्ग बंद झालेले आहे, काय करावं काहीच सुचत नाही आहे, तेव्हा काय करावं? मनात नकारात्मकता आहे, मनात खूप राग साचलेला आहे, मन मोकळं करायचं आहे, तेव्हा काय करावं? आज हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात महत्त्वाचं, महाराज आपली इच्छा पूर्ण का करत नाही? ताई 14 वर्ष झाले मी स्वामी सेवेत आहोत, 12 वर्ष झाले मी स्वामी सेवेत आहोत, आमची इच्छा स्वामी करत नाही आहे, आमचं काय चुकतंय का? मला एक सांगायचं, महाराजांमध्ये आणि तुमच्यामध्ये एक जी लाईन आहे ना ती आहे तुमची भोगाची लाईन. प्रत्येकाला आपापल्या कर्माचे फळं भोगावेच लागतात. तुम्ही असो मी असो, प्रत्येकाला दुःख म्हणजे प्रत्येकाला संकट आहे, दुःख आहे. मला सांगा, जर आयुष्यात दुःखच नसते तर आपण सगळे मस्त हवेत असतो, आपल्याला देवाची किंमत पण नसते आणि अर्थात आपण स्वामी सेवा केली पण नसते. म्हणून मी सांगते की नेहमी आयुष्यात कुठेतरी दुःखाचं ठिकाण आहे, मनात आपल्या लाईफमध्ये दुःख आहे म्हणून आपण महाराजांच्या चरणांपर्यंत आलो आहे. जर ते नसतं तर कदाचित देवाला कोणी विचारलं पण नसतं. बघा, तुमच्या आयुष्यात दुःख आहे, समस्या आहे, खूप अडचणी आहे, काय करावं ते काही सुचत नाहीये, मार्ग पण निघत नाहीये, अशा वेळेस काय करावं? काय होतं ना, लोकं काय करतात, आता समजा मी तुम्हाला एखादी सेवा सांगितली, तुम्ही ती सेवा करताय, परत जर मी कधी नवीन व्हिडिओ केला तर परत तुम्ही ती सेवा कराल. मला एक सांगायचं आहे, एकच सेवा करा, मनापासून करा. महाराजांनी कधीच सांगितलं नाही तुम्हाला की तुझे कामधाम सोडून तू माझी सेवा कर. फक्त बघा, अतर्की अवधूत हे स्मरतो गावी, म्हणजे जे स्मरताच क्षणी ज्यांना हाक मारल्या मारल्या जे आपल्यासाठी धावून येतात असे ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराज आपल्यासोबत आहे. महाराज नेहमी म्हणायचे की जो माझा झाला त्याला मी, म्हणजे जो माझ्या ताब्यात आला मी त्याला कधीच कोणाच्या ताब्यात जाऊ देणार नाही. याचा अर्थ तुम्हाला सांगते, आपण आपल्या आयुष्याची नौका महाराजांच्या हातात दिलेली आहे. आपण महाराजांच्या ताब्यात गेलो आहे ना, महाराज आपल्याला कोणाच्या ताब्यात जाऊ देणार नाही. कोणी किती पण त्रास देऊया, मग ते म्हणतो ना, जी भूत प्रेत पिशाच्च बाधा काही पण असो, आपण ते आपल्यापर्यंत येऊ शकणार नाही, कारण महाराजांचं कवच आपल्यासोबत आहे. त्याच्याच बरोबर जे निगेटिव्ह लोक आहेत, जे आपल्या आयुष्यात ठाम मांडून बसले आहे की नाही मी याच्या आयुष्यातून जाणारच नाही, त्यांना म्हणा तू किती पण त्रास दे, माझी महाराज माझ्यासोबत आहे.
तुम्हाला खोटं वाटेल, जेव्हा सगळे रस्ते बंद होता ना तेव्हा खऱ्या अर्थाने स्वामी लीला सुरू होते, तेव्हा खऱ्या अर्थाने आपण महाराजांच्या जवळ जातो. बघा, आयुष्यात आत्ताही कोणीतरी असेल की ज्यांच्या आयुष्यात प्रचंड दुःख आहे, त्यांना काय करावं काहीच समजत नाहीये, त्यांनी फक्त आणि फक्त महाराजांकडे जा, त्यांना रागवा, त्यांच्यावर चिडा. कारण मी तुम्हाला सांगते, अर्थात ही आपली माया आहे. कधी कधी असं होतं की आपल्याला महाराजांची चीड येते की एवढं सगळं करूनही माझ्या वाटेला दुःख का आलं. मला सांगा, जर ते आपली मायबाप आहे, कोणते पण आईवडील आपल्या मुलांना कधी दुःख देणार नाही, पण आपले हे भोग आहे ज्या भोगातून आपल्याला जायचं आहे, भोगाच्या प्रत्येक परीक्षेतून आपल्याला जायचं आहे आणि महाराजांपण त्यांचा ना इलाज आहे. हे फक्त मागच्या जन्माचे भोग नसतात, आपले याच्या आधीचा जन्म, त्याच्या आधीचा जन्म, असे कितीतरी जन्मांचा भोग असतो जो आपल्याला भोगायचाच आहे, याच्यातून सुटका नाही. तुमच्या मनात जर असं वाटत असेल ना की महाराज माझी इच्छा का कंप्लीट करत नाहीये, माझ्या आयुष्यात का इतके प्रॉब्लेम आहे, तेव्हा हा कुठेतरी तुमचा भोगाचा परिणाम आहे जो तुम्हाला भोगावा लागतोय. पण याला एकच सोल्युशन आहे, महाराजांच्या सानिध्यात या, महाराजांची सेवा करा, नित्यसेवा, तारक मंत्र आणि नामस्मरण. तुम्हाला खोटं वाटेल, नामस्मरणाने आपल्याला मागच्या जन्माचे भोग बऱ्यापैकी कमी होण्यास खूप जास्त प्रभावशाली आहे नामस्मरण. कधी कुठे केव्हाही तुम्ही नामस्मरण करू शकता, हरकत नाही. फक्त लक्षात ठेवा, महाराजांकडे जा, आपलं मन सगळं मोकळं करा, रडा त्यांच्याजवळ, खूप रडा, खूप रडा. कारण अर्थात जेव्हा आपण रडतो तेव्हा आपलं मन मोकळं होतं. आणि याच क्षणाला सुरुवात करा सेवेला. अजिबात गिवअप करायचं नाहीये. आयुष्यात संकट येणार आहे, महाराज परीक्षा बघणार आहे. महाराज आपल्या भक्ताची परीक्षा का बघता आणि कोणाची बघता, महाराजांना माहिती असतं की हा माझा भक्त प्रिय भक्त आहे, मला माहिती आहे. बघा, महाराजच आपल्याला परीक्षेचा क्वेश्चन पेपर पण महाराजच सॉल्व्ह करत म्हणजे देता, आपल्याला आहे ना ॲन्सर शीट पण महाराजच देता. तर त्या मार्गाने आपल्याला चालायचं असतं. आणि जो महाराजांचा आवडता भक्त आहे ना, महाराज त्याचीच परीक्षा बघता. मी खरंच तुम्हाला सांगते की ना अशी कोणाची पण महाराज परीक्षा बघत नाही. त्यांना माहिती की हा माझा कॅन्डिडेट आहे जो वेल क्वालिफाईड होणार आहे आणि माझ्या प्रत्येक परीक्षेला तो खरा उतरणार आहे. कारण आपण आणि महाराज यांच्यामधली जी लाईन आहे ना ती आपल्या भोगाची आहे. यात आपले भोग येतात की आपण महाराजांपर्यंत जाऊ शकत नाही. आणि अर्थात महाराजांची इच्छा असून पण महाराज आपली इच्छा आपल्याला जे हवं आहे ते मिळू शकत नाही. कारण आपण नेहमी क्षणिक विचार करत असतो की आत्ता जर मला हे भेटलं तर माझं खूप छान होईल. पण तुमच्या भविष्याच्या 10 वर्षाचा निर्णय आणि त्याचा निकाल महाराजांकडेच असतो. म्हणून कोणासाठी काय योग्य आहे हे महाराजांना माहिती आहे. दुःख आहे ताईंनो, खूप दुःख आहे जगात, कोणी सुखी नाही आहे. पण आपण महाराजांपर्यंत आलो आहे ना, आत्तापर्यंत त्यांनी साथ दिली, याच्यानंतर पण ते तुम्हाला प्रत्येक क्षणाला साथ देतील, यात काही शंका नाही. दुःख आले, संकट आले, फक्त मन मोकळं करा, महाराजांकडे जा, तुमचं दुःख सांगा, त्यांना सांगा की महाराज मी त्रासात आहे. अर्थात महाराजांना तुमचं दुःख कळतंय, पण तुमचं मन मोकळं होईल.
त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते. आणि नामस्मरण करा, तुमच्या कर्मात तुमचा देव आहे. तुम्ही चांगले कर्म केले तर अर्थात तुमचे जे भोग आहे ते लवकरात लवकर कमी होण्यास मदत होईल. आणि महाराज कधीच कोणत्या भक्ताला एकटं सोडत नाही, ते नेहमी तुमच्यासोबत असता, नेहमी असता. फक्त त्यांना अनुभवा. साष्टांग महाराज येऊन तुम्हाला दर्शन नाही देणार आहे, कोणाच्या तरी मार्फत, कोणाच्या तरी थ्रू, कोणीतरी पक्षी, प्राणी, माणूस, लहान मुलगा, म्हातारी बाई कोणीतरी येऊन तुम्हाला नेहमी मदत करतं. ते महाराजांच्या नावानेच असतं, ते महाराज त्यांना पाठवत असतात की बाबा जा आणि माझ्या भक्ताला तू मदत कर. हे फक्त महाराजच करत असतात, फक्त आपल्याला ते समजत नाही. आणि आपण मग काय होतं ना, मनासारखं नाही झालं की देवाला ब्लेम करतो. आणि मला अशा पण कमेंट्स येतात की ताई मला स्वामींची खूप चीड येते. स्वामींची चीड नका येऊन देऊ, तुम्ही तुमच्या कर्मांना दोष द्या की तुमचे कर्म वाईट होते म्हणून हे तुम्हाला सगळं भोगावं लागलं. म्हणून आयुष्यात जे काही वाईट होतं ते फक्त आणि फक्त कर्मांमुळेच होतं आणि जे काही चांगलं होतं ते अर्थात महाराजांमुळे होतं. म्हणून सेवा करा, फक्त सेवा करा. याच्या पलीकडे महाराजांना तुमच्याकडनं काहीच नको आहे. फक्त त्यांना निस्सीम भक्त पाहिजे, निस्वार्थ भक्त पाहिजे, जो माझं अखंड सेवा करेल, जो फक्त माझं एकदा नाव जरी काढलं तरी महाराज तुमच्यासोबत येतील. फक्त सेवा करा, बाकी महाराजांना तुमच्याकडनं काहीच नको आहे. सो अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते.
हो, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.